नमस्कार मित्रांनो, आपल्या आजूबाजूला अशा काही घटना घडत असतात ना ज्याची आपल्याला पुसटशी सुद्धा कल्पना नसते. आणि हा पहा समृद्धी हायवे, ह्या समृद्धी हायवेवरती रस्त्यावरती मोठमोठ्याले खिळे ठोकण्यात आलेले आहेत. बरं, हे कुणी केलं असेल बरे? ह्याचा शोध पोलिसांनी घेतलं पाहिजे, पण पोलीस ह्या ठिकाणी उलटी बाजू करत आहेत. म्हणजे सर्वसामान्य लोकांवरतीच हे दमदाटी करत आहेत की मग तुमच्या गाडीमध्ये फॅमिली आहे का, तुमच्या गाडीमध्ये छोटी मुलं आहेत का, तुम्हाला काय इजा झाली आहे का, तुमचं काही नुकसान झालं आहे का, अशा पद्धतीची दरडावणारी भाषा पोलीस प्रशासन आपलं करत आहे. मग हे कितपत योग्य आहे आणि हे खिळे ठोकणारी व्यक्ती कोण असू शकतात, ह्या पाठीमागं कारण काय आहे, हे कारण एकदा तरी शोधून काढायला पाहिजे आणि हे काम आहे पोलीस प्रशासनाचं. मग मला असं वाटते कुठंतरी हा कटकारस्थान आहे का की राजकीय कुठलं काही गोष्टी आहेत, ह्याकडेही लक्ष दिलं पाहिजे.